नमस्कार, मी वैशाली, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला एक किलो गव्हापासून कुरडई आणि पळी पापडे कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर चला मग आपण गव्हाची कुरडई आणि पळी पापडे कसे बनवायचे ते पाहूयात.
तर इथे मी तीन दिवस गहू छान भिजवून घेतलेले आहेत. तर इथं आजचा चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशी पाहू शकता मस्त असा फेस आलेला आपल्या गव्हाला. तर हे गहू भिजवत असताना याच्यातलं सकाळ संध्याकाळ म्हणजे दोन टाईम आपल्याला हे पाणी बदलायचं आहे. जर तुम्ही हे पाणी बदललं नाही तुमच्या गव्हाचा खूप असा घाण वास येईल. त्यामुळे दोन वेळेस आपल्याला हे पाणी बदलायचं आणि नंतर ताजं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ते इतका घाण असा वास येत नाहीये. आता यातलं आपण पाणी गाळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे हे वरचे गहू आहेत ते खाली जाणार नाहीत. हे बघा, सगळे मी यामधले पाणी गाळून घेतलेलं आहे आणि हे वरचे जे गहू आहेत ते आपल्याला असे काढून घ्यायचे. तर गहू आपल्याला चांगले असे भिजवून घ्यायचे आहे तीन दिवस. तर चौथ्या दिवशी आपल्याला हे गहू मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आता हे येळून घेतलेलं पाणी आहे ते आपण या गव्हामध्ये टाकून घेऊयात. हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे गहू आपण मिक्सरला दळून घेऊयात. तर दळत असताना आपल्याला ही रात्रीच प्रोसेस करून घ्यायची आपल्याला याची. तर या ठिकाणी बघा आपला गहू किती छान असा भिजलेला आहे. तर सहज मॅश केलाय की सहज याचा चीक बघू शकता किती छान असा पडत आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण थोडेसे गहू टाकून घ्यायचे आहेत. थोडे थोडे टाकून घ्यायचे, एकदाच टाकायचे नाही. हे बघा एवढे टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्तीचं पाणी घालायचं नाही. हे बघा इतकं पाणी घातलंय, साधारण मी यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्सरला आपण दळून घ्यायचं आहे. तर खूप आपल्याला बारीक असं दळायचं नाही. तर या ठिकाणी बघा आपले गहू छान असे बारीक असं दळून, तर खूप असे बारीक दळलेले नाही आहेत, आबडधोबडच असं दळून घेतलेलं आहे. आता याला आपण एका पातेल्यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे गहू, दळलेले गहू यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण हे सगळे गहू याच्यामध्ये दळून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे गहू दळून घेतलेले आहेत. आता याच्यातलं आपल्याला कोण, आता हे पाणी आहे, आता ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तेल हातावर घेते आणि हे तेल आपल्याला असं हाताला चोळून लावून घ्यायचं आहे असं.
तर असं करून घेणं गरजेचं आहे. हाताला जर तेल असं लावून घेतलं ना तर हा कोंडा आहे ते हाताला चिटकत नाही. हे बघा या पद्धतीने असं लावून घेतलेलं आहे. तर इथे मी पातेलं घेतले आहे आणि याच्यावर आपली ही पुरण चाळणी आहे ती ठेवलेली आहे. आता यावर आपण हे चीक तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया. तर असं हळूहळू सोडायचं आपल्याला, हे असं टाकून घ्यायचं आणि याला असं दाबून घ्यायचं आपल्याला, म्हणजे खाली असा चीक पडतो. खूप मोठी प्रोसेस करायची नाहीये, दोनच चाळणीनं आपल्याला हा चीक चाळून गाळून घ्यायचा आहे. तुमची कुरडई असो किंवा पापड जर जर करत असेल तर अगदी असे पांढरे शुभ्र तयार होतात. तर याच्यातला जो कोंडा आहे तो हा आता आपण याला पिळून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता हा कोंडा आपण एका पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळे इथं गाळून घेतलेला आहे. जो हा राहिलेला आहे तेही आपण यामध्ये टाकून घेऊया. तर इथे मी सगळं पिळून असं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एवढा आपला हा चिक असा पडलेला आहे. तर हा कोंडामधला जरासं पाणी टाकून घेतलेलं आहे मी यामध्ये, याच्यातलं सुद्धा आपल्याला हा कोंडा पिळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असं पांढरं पाणी निघत आहे. आता हे जे राहिलेलं पाणी आहे ते आपण चाळणीवर गाळून घेऊया. आता हे यात गाळून घ्यायचं आहे. आता हे बाजूला काढून घेऊ आपण. आता इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि इथे मी सुजीचं चाळणी घेतली. आता हा चीक आपण तयार करून घेतलेला आहे ते यामध्ये आपण गाळून घ्यायचा आहे. फक्त दोनच चाळणीने आपल्याला चाळ गाळून घ्यायचा आहे. खूप अशा चाळण्या भिरवायच्या नाही किंवा कापड भरवायचा नाही. अगदी सोप्या पद्धतीने इथं चीक कसा गाळायचा ते देखील सांगणार आहे. तर अशी सोजीची चाळणी घे घेतली ना तर चीक छान असा पडतो. आता हे यामध्ये टाकून घेऊया, सावकाशपणे टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं गाळून घेऊ आपण. हे बघा आपला एवढा असा चीक पडलेला आहे. तर लावून आपल्याला हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण याच्या कुरडई आणि तुम्हाला याचे पापड देखील दोन्ही करून दाखवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे आपलं पाणी असं पूर्ण असं गाळवरी आलेलं आहे आणि ह्या चीक सगळं खाली गेलेलं आहे. आता हे सगळं पाणी आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. सावकाशी काढायचं. थोडं थोडं आपलं इथं चीक देखील येते आहे. आता इथं आपण स्टॉप करूया. हे बघा, आपला चीक खाली गेलेला आहे, पाहू शकता. तर या ठिकाणी बघा आपला चीक इथे खाली तळाला चिटकलेला आहे, हे बघा. आणि याला असा फोडून घ्यायचा आपल्याला. पांढरा शुभ्र मस्त असा झालेला आहे. तर या ठिकाणी बघा, इथे मी सगळी अशी खडी फोडून घेतलेली आहे. तर या चिकाच्या मी तुम्हाला दोन पद्धतीच्या पापड्या करून दाखवणार आहे. एक पळी पापडी करते आणि एक तुम्हाला कुरड्या देखील करून दाखवणार आहे. तर इथे एक मी छोटा कटोरा घेतलेला आहे, यामध्ये आपण हा चीक टाकून घेऊया. तर इथे एक वाटी इथे चीक भरलेला आहे. तर आपण याच्या पळी पापड्या बनवणार आहोत. जेवढा चीक भरलाय त्याचं आपल्याला दुप्पट पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे एक मी पातेलं ठेवलेलं आहे. जेवढा आपला चीक भरलाय त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे बघा, इथे एक वाटी आणि इथे दोन वाटी. आणि यावर एक झाकण लावून घेऊया, म्हणजे उकळी लवकर अशी येते आपल्या पाण्याला. तर या ठिकाणी बघा, आपल्या पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर यामधलं मी थोडंसं अर्धी वाटी पाणी बाजूला काढून घेणार आहे. गरज लागली तर यामध्ये आपण तेच पाणी टाकणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ शक्यतो थोडंच घालायचं, कारण की वाळवण्याचे पदार्थ असल्यामुळे थोडंच घालायचं आहे. आणि यामध्ये मी एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक चमचा जिरे घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून घेऊया. तर जिरा आणि तिळामुळे आपली पापडे खूप छान असे तयार होतात. आता पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण थोडा थोडा चीक असा टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाही. हे बघा, व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. लवकर असा घट्ट व्हायला लागलेला आहे. आता इथे गॅस लो फ्लेमवर ठेवूया आता आपण आणि याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, इथं खूप असा घट्टसर झालेला आहे. तर यामध्ये आपण पाणी घालूयात. अर्धी वाटी जे उरलं होतं ते आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं हलवून घेऊया. तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे.
हे बघा, पाच ते सात मिनिट मी व्यवस्थित इथं चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि आपला चीक देखील चांगला रंग बदलत आहे आपल्या चिकाचा. आता याला व्यवस्थित असं प-, परतून घेतलेलं आहे. साधारण याला मी पाच मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. तर हा चीक थोडासा शिजत आहे. आता इथे गॅस पूर्ण कमी ठेवायचा आपल्याला आणि यावर एक झाकण लावून आपल्याला ह्याची दोन ते तीन मिनिट आपल्याला चांगली वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनिटानंतर पहा याला मस्त अशी बुडबुडायला लागलेले आहेत आणि याच्यावरची साय अशी जमलेली आहे, म्हणजे आपला चीक छान असा शिजलेला आहे. पाहू शकता, हे बघा मस्त झालाय. आता लगेच याच्या आपण पापड्या टाकायला घेऊया. तर इथे मी पॉलिथिन घेतलेला आहे. आता यावर आपण ह्या पापड्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही पॉलिथिनवर टाकू शकता किंवा कपड्यावर देखील टाकून घेऊ शकता. आता याच्यावर असं टाक थोडंसं टाकायचं आणि याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा, चीक आपला छान शिजलेला आहे. आपल्याला उन्हामध्ये दोन दिवस छान अशा वाळून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे मी त्या सगळ्या ह्या पापड्या अशा टाकून घेते. तर इथे आपल्याला हे दोन वाटी चीक भरलेला होता, तर एका वाटीचा मी पापड्या करून दाखवलेल्या आहेत. आता एवढा एक चीक उरलेला आहे, तुम्हाला याच्या मी कुरड्या करून दाखवतेय. ज्या पातेल्यामध्ये आपण पापड्या बनवल्या आहेत त्याच पा-, पातेल्यामध्ये मी कुरडई देखील करून दाखवणार आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घालत आहे. जेवढा चीक आहे तेवढंच मी पाणी घालत आहे आणि गरज लागली तर थोडंसं पाणी बाजूला देखील गरम करून घ्यायचं आहे. आता या पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण हा चीक यामध्ये टाकून घेऊयात. तर या ठिकाणी बघा आपल्या पाण्याला अशी चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित असं हलवून घेऊया. आता इथे गॅस लो फ्लेमच ठेवूयात. आता इकडे हळूहळूपणे आपण हा चीक आहे तो घालायचा आहे. हे बघा, थोडा थोडा करून घालायचा, असा एकदमच घालायचा नाही, नाहीतर अशा गाठी वगैरे होऊ शकतात. हे बघा मी कशी सोडते तस त्याच पद्धतीने आपल्याला यामध्ये चीक सोडून घ्यायचा आहे. आणि एका हाताने असं चीक सोडायचा आणि एका हाताने आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित हललं की अजिबात अशा गाठी वगैरे होत नाहीत. आणि याला व्यवस्थित आता चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर इथं लक्षात ठेवा, इथं गॅस आपला लो फ्लेमवरच आहे.
गरज लागली तर एकीकडे तुम्ही थोडंसं गरम पाणी करून ठेवायचं, पण शक्यतो गरज लागत नाही. हे बघा, अजिबात अशा गाठी वगैरे झालेल्या नाही. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याला व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर हे बघा मस्त आपला चिक इथं छान शिजायला आहे. आता यावर एक झाकण लावून घेऊया आणि याला आपण दोन ते तीन मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं लक्षात ठेवा, इथं गॅस मी कमीच ठेवलेला आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर पहा आपला चिकाला मस्त असा शायनिंग आलेली आहे आणि आपला चीक थोडाफार शिजत आहे. अजून याला परत याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असा शिजलाय. जर तुम्हाला पळीनं हलवता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा हलवू शकता हा चीक. तर इथे मी थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे. आता हे थंड पाण्यामध्ये आता असा हात बुडवायचा आणि ह्याच्यातलं जे आहे तर चीक काढून घ्यायचा आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. परत त्याच्यावर एक झाकण लावून घेऊया आणि याला अजून एक वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे वाफ काढून घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघा आपला चीक इथं छान शिजलेला आहे. परत याला एकदा हलवून घेऊया. हे बघा, वाव, मस्त अशी शायनिंग आली आपल्या चिकाला आणि खूप छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे, पाहू शकता. आता इथं आपला चीक शिजला की नाही चेक करून बघूया. तर इथे बघा असा मी खाली करत आहे तर अगदी अशी पडत नाहीये. आणि इथे मी थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे कटोरीमध्ये आणि थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा असा, आणि याची अशी छान गोळी तयार झाली की समजायचा आपला चीक परफेक्ट असा छान तयार झालेला आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊया. आता आपण लगेच याच्या आपण कुरड्या तयार करून घेऊयात. तर इथे मी एक पॉलिथिन घेतलेली आहे, यावर मी कुरडे टाकून घेणार आहे. तर इथे एक मी सोऱ्या घेतलेला आहे, सोऱ्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मधातून पण. आणि आता यामध्ये आपण हे चीक तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये भरूयात. हे बघा चीक अशा प्रकारे आपल्याला हे सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चीक जर जेवढा जा दाबून छान भरला तेवढी छान अशी कुरडई आपली छान अशी पडते. आता हे बघा आपण अशा पद्धतीने हे बघा किती सुंदर आपली इथे कुरडई पडत आहे. असा येडा करून घ्यायचा आपल्याला. तर बघा खूपच छान अशा झालेल्या आहेत. तर इथे बघा आपली कुरडई खूप छान अशी पडलं पडत आहे आणि बघू शकता आणि छान अशी हे झालेली आहे. चीक छान शिजला की आपली कुरडई देखील अशी छान अशी अद्धार अशी निघत आहे, अजिबात अशी तुटलेली वगैरे नाहीये. तर हे बघा इथे मी सगळ्या अशा कुरडया तयार करून घेतलेल्या आहेत आणि ह्या दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ह्या दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये ह्या पापड्या वाळवून घेतलेल्या आहेत. तर कुरडई बघू शकता मस्त आपली इथे तयार झालेली आहे आणि वाळल्यानंतर पाहू शकता खूपच छान अशी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी ह्या पळी पापड्या देखील करून घेतलेल्या आहेत. तर पळी पापड्या देखील खूप छान अशा वाळलेल्या आहेत आपल्या आणि खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. तर इथे मी एक किलो गव्हापासून अर्ध्या कुरडई केलेली आहे आणि अर्ध्या मी पळी पापड्या देखील करून घेतलेल्या आहेत. तर अगदी छान परफेक्ट आपला चीक छान शिजला ना तर कुरडई जशी म्हणली तशी तयार होते. अगदी छान पांढरी शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत आपल्या पापड्या. आता ही कुरडई आणि आपण पापड्या हे तळून घेऊयात. आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ही आपण कुरडई आहे ती यामध्ये टाकून घेऊया. बघा आपल्या मस्त अशी कढई भर अशी फुललेली आहे कुरडई. वाव, बघू शकता मस्त अशी तयार झालेली आहे आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. आता त्याचबरोबर इथे मी हे पळी पापड तयार केले ते देखील आपण तळून घेऊयात. बघा आपली पळी पापड्या देखील छान तळलेले आहे. तर बघा यामध्ये मी तुरटी किंवा पापडखार न टाकता अगदी छान असे परफेक्ट पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर यालाही प्लेटीत काढून घेऊ आपण. तर या ठिकाणी बघा आपले मस्त असे हे कुरडई खूपच सुंदर अशी तयार झालेली आहे. तळल्यानंतर अगदी छान डबल तयार झालेली आहे, पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या इथं पळी पापडे देखील खूप छान असे तयार झालेले आहे, पाहू शकता. मस्त तळल्यानंतर अगदी छान असे डबल तयार झालेले आहेत. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे वाळवणीचे पदार्थ घरी करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मस्त आता आंबे वगैरे येणार आहे, त्याच्यासोबत रसासोबत तुम्ही हे पापड खाऊ शकता.
तर तुम्ही बघितलंच असेल तळल्यानंतर अगदी अशी डबल तयार झालेली आहे, म्हणजे कढईभर अशी आपली ही कुरडई अशी छान फुललेली आहे आणि पळी पापडे देखील खूप छान असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. तर ही कुरडई तुम्हाला आवडलीच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही ही गव्हाची कुरडई आणि पळी पापडे घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.